नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही रब्बी पीक विम्याची रक्कम आहे हे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केली जाणार आहे. आणि रब्बी पीक विम्यासाठी लागणारे जो काही निधी आहे हा राज्य शासनाच्या माध्यमातून हा निधी विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. तर किती निधी हा वितरित केलेला आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्याचे लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी ही योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्धव्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा जी आर आहे. तर हा निधी कोणकोणत्या कंपन्यांना दिला जाणार आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये पहा, पहिली कंपनीचे नाव आहे चोलामंडलम एम एस, त्यानंतर आहे ओरिएंटल इन्शुरन्स, तीन नंबरला आहे रिलायन्स, चार नंबरला आहे एस बी आय. तर पहा, या चार विमा कंपन्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. या कंपन्यांतर्गत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विमा भरला होता अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. आणि त्यानंतर हा दुसरा जी आर पहा, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर इतकी रक्कम ही योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो पहा, भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अनुदानाची रक्कम ही दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर ही इतकी रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना ही खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये कोणत्या कंपन्यांना ही निधी वितरित केला करण्यात आलेला आहे तर आपण या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस, तर या ठिकाणी पहा हा निधी कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर यामध्ये पहा, भारतीय कृषी विमा, त्यानंतर दोन नंबरला आहे चोलामंडलम एम एस, तीन नंबरला आहे H D F C Ergo, चार नंबरला आहे I C I C I low, चा पाच नंबरला आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, सहा नंबरला आहे रिलायन्स कंपनी, सात नंबरला आहे एस बी आय कंपनी, त्यानंतर आठ नंबरला आहे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी आणि नऊ नंबरला आहे युनिव्हर्सल सोम्पो. म्हणजे अशा ह्या नऊ कंपन्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. तर एकूण दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर कोटी इतका निधी हा रब्बी हंगामाचा शेतकऱ्यांना आता वितरित केला जाणार आहे. आणि आता लवकरच ही रब्बी पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.